नमस्कार मित्रांनो, अजित पवारांच्या अकाली निधनाने सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाचं झालं असेल तर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नुकसान झालेलं आहे. राजकारण अनेकदा तुम्हाला अशी कोडी टाकतं की ती सोडवता सोडवता तुमचा दम निघतो. जे वरून दिसतं तसं आतमध्ये नसतं. जेव्हा तुम्ही काही वर्ष या सगळ्या प्रक्रियेच्या आसपास वावरता तेव्हा तुम्हाला ही जी कोडी असतात ती सुटायला लागतात, ती उलगडायला लागतात. राजकारणात बरेचदा असं असतं की तुमचे जे सोबती असतात ते तुमचे प्रतिस्पर्धी असतात आणि अनेकदा तुमचे प्रतिस्पर्धी असतात ते व्यक्तिगत आयुष्यात, वैयक्तिक आयुष्यात तुमचे चांगले मित्र होऊ शकतात आणि ते तुमचे सोबतीही होऊ शकतात. सोबती म्हणजे तुम्ही हातात हात घालून चालत नाही, पण तुम्ही नदीच्या दोन तीरावरनं चालत असता आणि त्यामुळे तुम्ही एकमेकांना घायाळ करण्याची शक्यता खूप कमी असते. हे मी अनेकदा बघितलेलं आहे, खास करून TV चॅनलवरच्या चर्चांमध्ये, खास करून निवडणुकांच्या निकालांच्या दिवशी त्या स्टुडिओमध्ये उपस्थित असताना विरोधी पक्षाचे प्रवक्ते एकमेकांशी अतिशय मैत्रीपूर्ण पद्धतीने बोलत असतात. अनेकदा खाजगीमध्ये स्वतःच्याही पक्षावर, स्वतःच्या नेत्यांवर टीका करत असतात, पण स्वतःच्याच पक्षाच्या प्रवक्त्यांशी मात्र ते औपचारिकपणे बोलत असतात. याचं कारण विरोधी पक्षाचा प्रवक्ता हा TV चॅनलवरचा आपला प्रतिस्पर्धी असतो. व्यक्तिगत आयुष्यात तो आपल्या प्रगतीत अडथळा ठरणार नसतो. कदाचित त्याच्या तिथे असल्यामुळेच आपली प्रगतीही होणं शक्य असतं. राजकारणाच्या बाबतीतही तेच आहे. राजकारणात अनेकदा तुम्हाला एकट्याला प्रवास करायचा असतो आणि हा प्रवास म्हणजे तुम्हाला त्या पांडवांच्या गोष्टीसारखं आहे की हिमालयाला शेवटी जेव्हा स्वर्ग आरोहण करायला पांडव निघतात आणि मग एक एक जण साथ सोडत जातो आणि तुम्हाला मात्र चालत जायचं असतं. आणि तेव्हा धर्मराज युधिष्ठिर यांच्यासोबत एक काळा कुत्रा, बाकी सगळे नकुल, सहदेव, अर्जुन, भीम सगळेजण एक एक पडतात आणि एक काळा कुत्रा मात्र धर्मराज युधिष्ठिरांबरोबर हिमालयाच्या अगदी टोकापर्यंत त्यांची सोबत देतो. राजकारणातही असंच असतं.
देवेंद्र फडणवीसांचं राजकारण जवळनं बघितलं तर त्यांना पदोपदी संघर्ष करावा लागलेला आहे. संघर्ष करून छोटे छोटे विजयही मिळवावे लागलेले आहेत. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात पहिल्या टर्ममध्ये त्यांना जेवढ्या आव्हानांचा सामना करावा लागला, एकीकडे तो या सगळ्या जातीयवादी विषवल्लीचा सामना करावा लागत होता, तर दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेकडूनच रुसवे फुगवे, ब्लॅकमेलिंग, फडणवीसांनी केलेल्या कामाचं श्रेय घेणं, अशा सगळ्या गोष्टींचे मनस्ताप आणणारं राजकारण करावं लागत होतं. आणि या सगळ्या प्रवासात म्हणजे तसं मला वाटतं की अजित पवार हा त्यांच्यासोबत म्हणजे एका प्रकारे पहिलं तीरावर चालणारा, त्यांच्याबरोबर चालणारा, दोघांचीही राजकारणातली महत्त्वाकांक्षा कदाचित एकच. अजित पवारांसाठी राजकारणात मुख्यमंत्रीपद हीच सगळ्यात मोठी महत्त्वाकांक्षा होती. त्यांना काही दिल्लीला जाऊन मंत्रीपद किंवा देशाचं पंतप्रधानपद वगैरे अशा गोष्टींमध्ये त्यांना तेव्हा इंटरेस्ट नव्हता. देवेंद्र फडणवीसांना आणखीन पुढे जायचं असलं तरी अजितदादा देवेंद्र फडणवीसांपेक्षा जवळपास एक पिढी आधी राजकारणात आलेले असल्यामुळे, 1990च्या दशकात ते राजकारणात आले असल्यामुळे राज्याच्या आणि देशाचा म्हणलं, देवेंद्र फडणवीसही 90च्या दशकात आले, पण तेव्हा ते स्थानिक राजकारणामध्ये, शहराच्या राजकारणामध्ये होते आणि त्यामुळे त्यांच्या वयात साधारणतः 15 वर्षापेक्षा जास्त अंतर असल्यामुळे जरी ते एकाच मार्गावर चालत असले एकेकाळी तरी एकमेकांना धोका नव्हते, एकमेकांना सोबत होते. अजित पवारांसाठी राजकारणात सगळ्यात मोठा जो एक किंतु परंतु होता ते म्हणजे शरद पवार होते. कारण शरद पवार जोपर्यंत राष्ट्रवादीचे सर्वे सर्व आहेत तोपर्यंत अजितदादांचं मुख्यमंत्रीपद काही मिळू शकणार नव्हतं. आणि त्यांच्या राजकारणावर जी संकटं येत होती, बातम्या पेरल्या जात होत्या, त्या मुख्यतः काँग्रेसकडून आणि स्वपक्षीयातूनच. हा मी 2009 ते 2014चा कालावधी आणि त्याच्यानंतरचा एक कालावधी म्हणतोय, 2019 17-18 नंतरचा कालावधी. दुसरी गोष्ट, ते काय करू शकतात, पक्षात त्यांची ताकद निसंशय, महाराष्ट्रातले ते सगळ्यात ताकदवान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असले आणि कदाचित तेव्हाच ते शरद पवारांविरुद्ध बंड करू शकले असते, परंतु शरद पवारांचे दिल्लीशी असलेले संबंध, अमित शहांशी असलेले संबंध, मोदींशी असलेले संबंध, नरेंद्र मोदींनी कधीही शरद पवारांविरुद्ध प्रचार केला नाही. आणि या राजकारणाच्या पलीकडच्या मैत्रीमुळे कदाचित नरेंद्र मोदींना जेव्हा चहूबाजूंनी घेरलं होतं गुजरात दंग्यांचं निमित्त करून, तेव्हा शरद पवारांनी त्यांना जी काही मदत केली होती, जे काही कारण असेल ते, पण त्याच्यामुळे नरेंद्र मोदींनी कायम शरद पवारांना अनुकूल भूमिका घेतलेली आहे, त्यांच्यावर तुटून पडण्याची भूमिका कधीही घेतलेली नाही.
आणि त्याच्यामुळे अजितदादांकडे खूप मर्यादित पर्याय राजकारणामध्ये पक्षापलीकडची म्हणजे विरोधी पक्षातली जी मैत्री असते आणि त्याच्यात मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा या अशा प्रकारे योगायोगामुळे एकत्र आले होते. हे सगळे त्यांना राजकीयदृष्ट्या एकत्र येण्यासाठी जवळपास 7-8 वर्ष लागली. 8 वर्ष अशासाठी लागली कारण 2014 साली जेव्हा सगळे पक्ष स्वतःच्या बळावर निवडणुका लढले होते आणि भाजपा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला होता, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती, तेव्हा शिवसेनेनी समर्थन न देता त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला होता आणि तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसनी भूमिका घेतल्यामुळे, अर्थात त्याच्यामध्ये शरद पवारांची भूमिका सगळ्यात महत्त्वाची असेल, देवेंद्र फडणवीसांचं मुख्यमंत्रीपदाचं काम सुरू झालं. पण शरद पवार जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांच्यावर विश्वास टाकून राजकारण करणं, मुख्यमंत्रीपदाची खुर्ची सांभाळणं देवेंद्रजींच्याही सोयीचं नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी शिवसेनेला सोबत घेतलं. कारण उद्धव ठाकरे शिवसेना कितीही रुसवे फुगवे आदळ आपट अशा प्रकारचं राजकारण असलं तरी मॅनेज करण्यासारखं व्यक्ती आहेत आणि त्यामुळे शरद पवारांपेक्षा उद्धव ठाकरे बरे अशा पद्धतीने त्यांनी शिवसेनेला सोबत घेतलं होतं. पण अर्थात 2019 साली उद्धव ठाकरेंनी संधी साधली, पण त्यावेळेला ज्या प्रकारे अजित पवार सोबत आले, पडद्यामागे काय घडलं होतं ते घडवण्यात देवेंद्र फडणवीसांचाही फारसा हात नव्हता आणि अजित पवारांचाही हात नव्हता. जे झालं ते भाजपाच्या शीर्षस्थ नेत्यांमध्ये आणि शरद पवारांमध्ये झालं. त्याच्यामध्ये हे दोघं त्याच्यात उपस्थित असतील पण ते घडवण्यात त्यांची भूमिका नव्हती. आणि तरी त्याची वैयक्तिक आयुष्यात, राजकीय आयुष्यात त्या चर्चांची, त्या गोष्टींची जबरदस्त किंमत देवेंद्र फडणवीसांनाही चुकवावी लागली, अजित पवारांनाही चुकवावी लागली. देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला की सत्तालोलूप, सत्ता मिळवण्यासाठी अजित पवारांनाही सोबत घेऊन विचारधारेची पर्वा न करणारा वगैरे अशी प्रतिमा त्यांची करण्याचा प्रयत्न झाला. मुख्यमंत्रीपद सोडवत नाही अशा प्रकारचे आरोप झाले. तीच गोष्ट अजितदादांची पण झाली. अजितदादांची तर त्याच्याहून जास्त अवहेलना करण्यात आली की काय झालं म्हणजे तुम्ही बंड करून देवेंद्र फडणवीसांबरोबर गेलात आणि तुमच्याबरोबर तुमचे आमदारही आले नाहीत आणि मग पुन्हा नाक घासत शरद पवारांकडे गेलात आणि उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. अनिल देशमुखांना गृहमंत्रीपद दिलं महत्त्वाचं. आणि उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये तांत्रिकदृष्ट्या अजित पवार दुसऱ्या क्रमांकाचे नेते असूनही त्या सरकारचेही सर्वेसर्वा शरद पवार राहिले आणि त्यामुळे जेवढी अवहेलना देवेंद्र फडणवीसांची झाली त्याच्याहून जास्त अवहेलना अजित पवारांना सहन करावी लागली. दोघांनी हे विष प्राशन करून त्याच्यातनं पुढे जाण्यात त्यांना यश मिळालं.
त्यानंतर जेव्हा सरकार बनलं, उद्धव ठाकरेंचं सरकार उलथवलं गेलं, पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या वाट्याला अवहेलना आली. ज्या प्रकारे त्यांना उपमुख्यमंत्री व्हायला भाग पाडण्यात आलं, अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा त्यांना जर साथ कोणाची लाभली असेल तर ती अजित पवारांची साथ लाभली. 2024 सालच्या विधानसभा निवडणुकीत काय झालं, काय होऊ शकलं असतं याबद्दल बोलायचा आजचा दिवस नाहीये. पण भाजपाच्या 10-15 जागा कमी आल्या असत्या किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या काही जागा कमी झाल्या असत्या तर देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पद मिळणं अवघड होतं. ते मिळावं याच्यासाठी कदाचित केंद्रातनंही फारसे प्रयत्न झाले नसते, पण ही परिस्थितीच अशी होती, आकडेच असे आले होते की ज्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद शाबूत राहिलं. म्हणजे त्यांनाच ते मिळायला हवं होतं, ते त्यांनाच मिळालं. आणि त्यामुळे या सरकारमध्येही अजितदादा जरी तिसऱ्या क्रमांकावर असले तरी देखील एका प्रकारे या सरकारच्या पाठी त्यांची अदृश्य शक्ती या सरकारला बळ देत राहिली. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांसाठी अजित पवारांचं स्थान, कारण जेव्हा तुम्ही शिवसेनेसोबत कारभार करता तेव्हा शिवसेनेच्या राजकारणाचा बाज वेगळा आहे. मी असं टीका नाही करणार शिवसेना काय करते आणि भाजपा काय करते, पण शिवसेना अजूनही एक राजकीय संघटनेसारखं काम करते. सरकार म्हणून कसं काम करावं हे शिवसेनेच्या नेत्यांना फारसं कळत नाही. आणि अशा वेळेला प्रशासनाची चौकट न मोडता, शिस्त, आर्थिक शिस्त न मोडता राजकीयदृष्ट्या जे काही करणं आवश्यक आहे ते कसं करायचं या गोष्टी असेल, त्याच्यात मुख्यतः देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं समन्वय जास्त महत्त्वाचा होता. आणि त्यामुळे महाराष्ट्र ज्या मार्गावर चाललंय, हे दावोसला गेल्यावर गुंतवणूक होते, हे होतं, करार होतात वगैरे हे सगळं दिसतं. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात काही पड गोष्टी जास्त होतात ते दिसतं, पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती होती ती अजित पवार होती. आत्ताच कुठलं सगळ्या गोष्टी स्थिरस्थावर होऊ लागल्या होत्या. म्हणजे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सगळ्यात मोठा सेटबॅक हा राष्ट्रवादी काँग्रेसला बसलाय. कारण म्हणावी अशी एकही महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस जिंकू शकलं नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा शहरी बाज बघता जो पक्ष शहरात नाही तो राजकारणात नाही अशी अवस्था व्हायला फार जास्त वेळ लागणार नाही. शिवसेनेलाही मुंबईमध्ये धक्का बसला असला, 29 नगरसेवक आले असले तरी त्यांनी किमान ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या ज्या सगळ्या ठाणे जिल्ह्यातल्या महापालिका आहेत त्या महापालिकांमध्ये कुठे स्वबळावर तर कुठे भाजपासोबत, कुठे भाजपाच्या विरोधात लढूनही चांगलं यश मिळवलं. त्या यशाचा आवाका मर्यादित राहिला आणि मुंबई महानगरपालिका गेल्यामुळे तो एक धोका निर्माण झाला की आपण मुंबईमध्ये इरिलेव्हंट होऊ. पण तरी देखील शिवसेनेचं चांगल्यापैकी यश या महापालिकेच्या निवडणुकात मिळालं, पण राष्ट्रवादीचं ते नव्हतं.
आणि त्यामुळे राष्ट्रवादीसाठी पुढचं पान काय असेल याची चर्चा होत होती. पण या निमित्ताने शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र आले. अर्थात ते वेगळे झाले होते हेच बऱ्याच जणांना पटत नाही, पण निदान राजकीयदृष्ट्या ते एकत्र आले आणि आता पुढे काय होणार याची उत्सुकता असताना ही घटना घडली. आणि त्यामुळे राष्ट्रवादीसाठी पुन्हा पक्ष उभा करणं, त्याला एक भविष्यात दिशा देणं हे आव्हान आहे. पण देवेंद्र फडणवीसांसाठी आता एवढ्या जवळपास 10-11 वर्षाच्या अथक प्रयत्नांनंतर आता कुठे गोष्टी लेवलला आणल्यानंतर, लेवलिंग केल्यानंतर आता हायवेच्या म्हणजे हे काय म्हणतात समृद्धी महामार्गावरनं पुढे जायच्या वेळेला असा मोठा स्पीड ब्रेकर येईल अशी कदाचित अपेक्षा नव्हती. अर्थात राजकारणात प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, कुठलीही गोष्ट इनडिस्पेन्सेबल नसते, कोणताही माणूस इनडिस्पेन्सेबल नसतो आणि त्यामुळे मार्ग निघेल. पण राजकीयदृष्ट्या सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाचं झालं असेल या अजितदादांच्या अकाली निधनामुळे तर ते देवेंद्र फडणवीसांचं झालं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.